प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्या उत्कृष्ट नियोजनातून लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भव्य काशी दिव्य काशी विश्वनाथ अयोध्या देवदर्शन यात्रेला हडपसर रेल्वे स्थानकातून काल उत्साहात प्रस्थान झालंय. मोफत देवदर्शन यात्रेचे आतापर्यंत 3 टप्पे यशस्वी झाल्यानंतर चौथ्या टप्प्यासाठी 2000पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. आतापर्यंत अयोध्या काशी देवदर्शन यात्रेकरू भाविकांची संख्या 12,000पेक्षा जास्त झाली आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय भाविकांना काशी विश्वेश्वर, प्रभू श्रीराम आणि पवित्र गंगा स्नानाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी यामुळे मिळणार असून अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिर, शरयू स्थान आणि हनुमानगढी दर्शनाचं भाग्यही यात्रेकरूंना लाभणार आहे. एकंदरीतच आतापर्यंत 20,000पेक्षा जास्त भाविकांना विविध यात्रा आणि देवदर्शन स्थळांचा लाभ प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पहिलवान किरण साकोरे मित्र परिवाराच्या माध्यमातून नागरिकांना मिळाला आहे. लोणीकंद आणि परिसरामधील मान्यवर आणि युवा वर्ग या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेकरूंनी पहिलवान किरण साकोरे यांना विजयासाठी मनोमन शुभेच्छा देत मंगलमय प्रवासासाठी प्रस्थान केलंय.
लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधून या ठिकाणी चौथ्या टप्प्याचं आज आयोजन होतं आहे. खऱ्या अर्थाने 2 महिन्यापूर्वी शून्यातून सुरुवात केली होती, आज चौथा टप्पा या ठिकाणी जातो आहे. तर खऱ्या अर्थाने पैलवान आता थांबत नसतो, ही मीम्स आपल्याकडे जोरदार व्हायरल होते. एकंदर काय सांगाल या सगळ्या प्रवासाबद्दल?
आपण खऱ्या अर्थानं सुरुवातीच्या काळामध्ये काशी अयोध्येचं नियोजन केलं. भव्य काशी दिव्य काशी संकल्प यात्रा या संकल्पनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, तिसरा टप्पा असेल आणि आज चौथ्या टप्प्याचं प्रस्थान आज आपण हडपसर स्टेशनवरून करतो आहे आणि आपण जवळजवळ एक 1700 ते 1800 भाविक घेऊन खऱ्या अर्थानं आज प्रस्थान करणार आहोत. आणि सगळ्यांच्या आग्रहाखातीर आपण 3 टप्प्याच्या नंतर बुकिंग चालू केलं, सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादाच्या जोरावरती आपण चौथा टप्पा आज यशस्वीच्या मार्गाने निघालेला आहोत. आणि या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आपण भविष्याच्या काळामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असेल, विकासामध्ये असेल, सर्वांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एकंदर किती टप्प्याचं आयोजन आणि यापुढचं नक्की काय प्लॅनिंग आहे?
आता हा चौथा टप्पा आहे, पुढचं नियोजन वेगवेगळं करण्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. आम्ही सर्वजण बसून प्रद्योता कंद असतील, संदीपबाप्पा भोंडवे असतील, रवींद्र कंद असतील, माऊली अण्णा वाळके असतील, त्याचप्रमाणे कापरेताई असतील, शंकरकाका भूमकर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं आपण भविष्याचं काय नियोजन करायचं, काय प्लॅनिंग करायचं, तर या अनुषंगाने आम्ही येत्या 8-10 दिवसात बसणार आहोत.
एकंदर कुठली सत्ता नसताना गटामध्ये एकंदर विकासाचं तुम्ही तडाखाच लावला, त्याबद्दल काय?
खऱ्या अर्थानं आपण एक वेगळी ओळख म्हणण्यासाठी आपण समाजासाठी काय करू शकतो, समाजाचा विकास करत असताना आपले समाजाच्या हिताचे काय प्रश्न असतील, समाजाने सांगितलेले ते आपल्याला किती सोडवता येतील, याचा खऱ्या अर्थानं आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि भविष्याच्या काळामध्ये ही संधी मिळाल्यानंतर याच्यापेक्षाही जास्त पटीने काम करणार अशी एक आश्वासित करतो की असे ज्या ज्या अडचणी आहेत मतदारसंघामध्ये, रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, विशेषतः लाईटचा असेल, वनप्राण्यांचा असेल, मग शाळेचा असेल किंवा जे जे वेगवेगळे प्रश्न आहे, हॉस्पिटलचा असेल, ह्या सगळ्यावरती खऱ्या अर्थानं आपण काम करणार आहोत भविष्याच्या काळामध्ये, अशी एक आशा व्यक्त करतो.
आतापर्यंत चौथ्या टप्प्याचं आयोजन करण्यात येत आहे. आतापर्यंत एकंदर प्रवास काय वाटतं, कसा प्रतिसाद मिळतो?
अतिशय सर्व मायबाप जनतेचा अतिशय प्रतिसाद एक नंबर वाटतो. प्रतिसाद चांगला आहे आणि एक यंग असल्यामुळं किंवा काम करण्याची एक हुलूक असल्यामुळं सगळ्यांनी आपल्याला मला आपलंसं केलं आहे की सगळं भरभरून प्रेम करतात आहे. रेल्वेचा असू द्या, त्याच्यानंतर बाळूमामा, तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट असू द्या, त्याचप्रमाणे ह्या सर्व आम्ही यात्रा करत असताना आग्रा असू द्या, त्याच्यानंतर नागपूर, नाशिक, नागपूरचे ट्रिपा असू द्या, इथे सर्वांनी भरभरून उत्साहाने सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि भविष्याच्या काळामध्ये सर्वांनी असंच माझ्याबरोबर राहावं अशी एक आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय सांगाल, चौथ्या टप्प्याचं आयोजन आहे, काशी अयोध्या चौथा टप्पा सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला पहिल्यांविषयी काय सांगाल?
सर्व उत्साहाचं वातावरण आहे, कारण की या असणाऱ्या प्रतिनिधींनी अगदी भरभरून समाजाला, जनतेला या ठिकाणी प्रतिसाद केलेला आहे. म्हणून आम्ही सर्व इतकी मायदेवी त्यांच्या पाठीमागं आहोत, ही आम्हाला सांगा.
एकंदर काय सांगाल पहिलवानविषयी?
हां,
पहिलवान किरण साकोरे यांच्याविषयी काय सांगाल?
किरण साकुरे काय संपूर्ण या ठिकाणी आमच्या सुविधा पुरवतात, हे करतात हे, आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे, ते आम्हाला सहकार्य करतात. अनेक वर्षापासून आम्हाला ते सर्व सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
माझं नाव मंदाकिनी संपत साकुरे. मी फुलगावची सरपंच असताना की आम्ही जनतेची सेवा करायसाठी की नाही का 3 टप्पे नेले आम्ही, काशी अयोध्या दर्शन करून आणलं आणि आम्ही परत 2 टप्प्यात बाळूमामा, आदमापूर, कोल्हापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट एवढं लोकांना दर्शन करून आणलं. आणि आता चौथा टप्पा आम्ही काशी अयोध्येला काढलेला आहे. अजून लोकांची मनाची भावना आहे, अजून पण आम्हाला अजून जर लोकं आली तर आम्ही 5वा टप्पा पण काढणार आहे काशी अयोध्येला. फक्त आम्ही ज्या मनातून लोकांची सेवा करतो, आम्हाला फक्त सेवेचा लाभ भेटावा असं वाटत नाही आम्हाला की नाही का आम्ही कुठल्याला भुकेलो नाही आहे, फक्त आम्हाला लोकांची सेवा करता यावा हेच परमेश्वरापुढं प्रार्थना घालते. आणि माझ्या किरणचा विजय व्हावा आणि तो माझ्या किरणला लोकांनी बरोबर मतदानाने प्रेम द्यावा आणि असाच आशीर्वाद असावा.
नाव साधना सोमनाथ मदने, मी राहणार लोणीकंद. आम्ही किरणदादांच्या ह्याच्यामध्ये चाललो आहे, काशी अयोध्या ट्रिपसाठी चाललो आहे. खूप छान नियोजन आहे आणि त्यांना माझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सगळ्यात महत्त्वाचं दादांना एक सांगणं आहे माझं की त्यांना काही घाबरायचं कारण नाही आहे, कारण की त्यांच्याबरोबर प्रदीपदादा कंद आहेत आणि ते आमच्या एवढे विश्वासातले आहेत की आजपर्यंत 25 ते 30 वर्षात त्यांच्या वडिलांपासून जे वारसा ते चालवत आलेत आत्तापर्यंत. तर दादांचं अजून एक कुठलंही असं हे नाही आहे की ते दादांच्या अंडरमध्ये की त्यांनी त्यांच्या कोणाच्या डोक्यावर हात ठेवला आहे आणि तो असा गेला आहे म्हणून. कायम विजयच झालेला आहे त्या माणसाचा. ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला आहे ना त्यांचा विजयच झाला आहे. आणि आबांच्या बाबतीतही तेच झालेलं आहे. दादांनी सपोर्ट केला, आबा आले, आमदार झाले. आणि आता किरणदादांचं पण तसंच आहे. दादांना म्हणजे किरणदादांना भ्यायची गरजच नाही आहे, कारण की 101% ते येणार आहेत. आमच्या म्हसोबारायांचा पाठीशी त्यांच्या हात असणार आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.